नमस्कार, Bhavikk Bhaktimay या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण पाहणार आहात रुद्राभिषेक पूजा. रुद्राभिषेकाचे महत्त्व व फायदे काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित आहे आणि या श्रावण महिन्यात रुद्राभिषेकाचे फार महत्त्व आहे. रुद्राभिषेक पूजा, रुद्राभिषेकाचे महत्त्व आणि फायदे. भगवान शिवांची अनेक नावे आणि अवतार आहेत जे प्रत्येकाचे वेगळे पात्र प्रतिबिंबित करतात. रुद्र हे भगवान शिवाने संपूर्ण विश्वातील क्रूरता आणि अत्याचार संपवण्यासाठी घेतलेले एक भयानक रूप आहे. भगवान रुद्राची पूजा अभिषेक करून केली जाते. याला रुद्राभिषेक पूजा म्हणतात. ही एक अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे जी जगभरातील हिंदूंद्वारे केली जाते. अभिषेक म्हणजे स्तोत्राचे पठण करून देवदेवतांच्या मूर्तीवर पाणी, दूध, मध, तूप, पंचामृत इत्यादी ओतणे. देव किंवा देवतांना प्रसन्न करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे अशी श्रद्धा आहे. तथापि रुद्राभिषेक पूजेमध्ये भगवान शंकरांच्या एकशे आठ नावांचा जप केला जातो. ही पवित्र पूजा सर्व शिवमंदिरामध्ये सर्वात सामान्य आहे. शिवाय प्रमुख शिवलिंगाच्या स्थळावर त्यांचे विशेष महत्त्व आहे. रामायणानुसार भगवान रामाने आपली भक्ती दर्शवण्यासाठी आणि भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी रामेश्वरम येथे रुद्राभिषेक पूजा केली. सीतेला परत मिळवण्यासाठी आणि लंकेत रावणाचा पराभव करण्यासाठी महासागर पार करण्यापूर्वी भगवान राम ही पूजा करतात. रुद्राभिषेक हा समस्यापासून मुक्त होण्याचा एक अतिशय शक्तिशाली मार्ग आहे. वैदिक धर्मग्रंथ आणि ज्योतिषशास्त्रज्ञ लोकांनी विविध अडथळे आणि वाईट कर्मापासून मुक्त करण्यासाठी वेळोवेळी ही पूजा करण्याचे सुचवतात. श्रावण महिन्यात रुद्राभिषेक पूजा करणे शुभ मानले जाते. रुद्राभिषेक पूजा ही पूजा भगवान रुद्राचे आवाहन करून आणि त्यानंतर मंत्र किंवा स्तोत्रांच्या उच्चाराने केली जाते. रुद्राभिषेक पूजेमध्ये पवित्र कलश पाण्याने भरले जातात आणि वरुणाचे प्रकटीकरण आणि गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी या पवित्र नद्यांना पाण्यात बोलावले जाते. नंतर स्तोत्र विशेषतः रुद्र चमक गाऊन परमेश्वराची पूजा केली जाते. हा या पूजेचा मुख्य भाग आहे जो सर्वत्र पाठ केला जातो. भगवान शिव यांना भोलानाथ असेही म्हटले जाते, कारण ते त्यांच्या भक्तांच्या प्रार्थनेने सहज प्रसन्न होतात. रुद्राभिषेक पूजेमध्ये भगवान शिवाची Rudra रूपात पूजा केली जाते. सर्व दुष्कृत्य दूर करणे, सर्व इच्छा पूर्ण करणे आणि सर्वांगीण समृद्धीसाठी ही सर्वात मोठी पूजा आहे. रुद्राभिषेक हे मुख्यतः एखाद्याचे पाप आणि रोग धुण्यासाठी केले जाते. यामुळे कुटुंबातील बंधनासह शांती, समृद्धी आणि आनंद मिळतो. त्या व्यक्तीच्या नक्षत्रानुसार आणि त्या विशिष्ट तिथीनुसार निश्चित केली जाऊ शकते. श्रावण आणि कार्तिक महिन्यात महाशिवरात्रीसारखे विशेष दिवस आणि सोमवार हे रुद्राभिषेक करण्यासाठी शुभ काळ मानले जातात. शिवाय हे मंदिरात तसेच पुजारीसह घरी देखील केले जाऊ शकते. ही पूजा करताना शिवलिंगाचे तोंड उत्तर दिशेला असणे आवश्यक आहे. शिवलिंगाकडे भक्ताचे तोंड पूर्वेकडे असते. चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. या पूजेत वापरले जाणारे साहित्य. भगवान शिव सर्व वाईटांचा नाश करणार आणि प्रसन्न झाल्यावर सर्वात मोठे आशीर्वाद देणार आहेत. साधारणपणे ही पूजा करताना दूध, गंगाजल, मध, दही, ऊसाचा रस, चंदनाची पेस्ट, बेलपत्र, फुले, काळी तीळ, विविध प्रकारचे तृणधान्य इत्यादी द्रव पदार्थांचे मिश्रण वापरले जाते. भगवान शिवाला Rudra रूपात प्रसन्न करण्याचा हा प्रसिद्ध वैदिक विधी आणि पवित्र मार्ग आहे. हे हिंदू धर्मातील सर्वोत्तम शुद्ध आणि आकर्षक विधींपैकी एक मानले जाते. सर्व वैदिक धर्मग्रंथामध्ये ही सर्वात मोठी आध्यात्मिक पूजा म्हणून पाहिली जाते. रुद्राभिषेक पूजेचे महत्त्व. भगवान शिव हे परोपकारी आणि वाईटांचा नाश करणारे Rudra या नावाने प्रसिद्ध आहेत. रुद्राभिषेक स्तोत्र जप करून आणि विशेष पूजा करून भगवान शिवाचे आवाहन करतात. रुद्राची पूजा लिंगाच्या रूपात केली जाते आणि ठराविक वस्तूंनी अभिषेक केला जातो. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा, शुद्ध आणि उत्कृष्ट समारंभ आहे. सर्व वैदिक शास्त्रामध्ये ही सर्वात मोठी आध्यात्मिक पूजा आहे. या पूजेद्वारे आपण आंतरिक शांती आणि तृप्ती मिळवण्याचा प्रयत्न करू शकतो.
रुद्रपूजेमागील कारण म्हणजे जग हे ऊर्जेचे खेळ आहे. सकारात्मक आणि नकारात्मक, रोग, नैराश्य आणि दुःखाच्या रूपातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा भगवान शिवांचे आवाहन करून शांती, समृद्धी आणि आनंदात रूपांतरित होते. मग शरीर, मन आणि आत्म्यामध्ये शांतता पसरते. असे मानले जाते की या पूजेने व्यक्तीच्या जीवनात आरोग्य, संपत्ती आणि ज्ञान प्राप्त होते. हे विविध दोष आणि नकारात्मकता दूर करते. ती सकारात्मक विचार करण्याची पद्धत आहे. आता आपण रुद्राभिषेक पूजेचे फायदे काय आहेत ते पाहूया. रुद्राभिषेक पूजा भक्तांना सर्व इच्छा आणि पुरस्कार प्राप्त करण्यास मदत करते, जसे की सर्वांगीण भौतिक समृद्धी. हे नकारात्मकता, शत्रू आणि वाईटांपासून संरक्षण करते. एखाद्या व्यक्तीला चांगले आरोग्य, संपत्ती आणि आनंदी जीवन मिळू शकते. वर्षातून एकदा भगवान शिवाची रुद्राभिषेक पूजा केल्याने पुढील फायदे होतात. हा सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे आणि यशाचा मार्ग खुला करतो. हे एखाद्याच्या जीवनात शांती, आनंद आणि समृद्धी आणते. हे कुंडलीतील वाईट कर्म आणि विविध दोषांचे वाईट परिणाम नष्ट करून आत्मा शुद्ध करते. हे पाप कमी करण्यास मदत करते. रोगांपासून मुक्त होण्यास मदत होते. बॅचलरला चांगला जीवनसाथी मिळू शकतो. निरोगी मन आणि सकारात्मक भावना असलेल्या व्यक्तीला आशीर्वाद मिळतो. अकाली घटना, अपघात यापासून बचाव करते आणि शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारचे आरोग्य चांगले होते. पुनर्वसू, अश्लेषा नक्षत्र आणि पुष्य यांचे वाईट प्रभाव दूर करते. ओम नमः शिवाय आणि ओम रुद्राय नमः हे उपासना आणि ध्यानासाठी अगदी अनादी काळापासून जपले जाणारे
सर्वात लोकप्रिय आणि
शक्तिशाली रुद्र मंत्र आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही माझ्या Bhavikk Bhaktimay या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील घंटीचा बटन दाबा, त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.